लातुर औसा उजनी येथे सांस्कृतिक सामाजिक एकोपा निर्माण करीत ध्वजारोहण सोहळा संपन्न. उजनी येथे माजी सैनिकांच्या व उजनी येथील नागरिकांना प्रथम ध्वजारोहण करण्यासाठी मान देऊन उजनी ग्रामपंचायतचा नवीन उपक्रम ग्रामपंचायत कर वसुली करताना ज्या नागरिकांना आवाहन करण्यात आले होते, त्यावेळी हंसराज शहाजीराव व वळके या नागरिकांनी वसुली रक्कम 100% भरली व प्रथम ध्वजारोहण करण्यासाठी मान मिळवला. ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच यांनी प्रथम ही संकल्पना राबवली. पंचक्रोशीतील अनेक नागरिकांनी सहकार्य करावे अशी अपेक्षा सरपंच युवराज गायकवाड यांनी सांगितले. तसेच जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक गाण्याच्या तालावर नृत्य सादर केले. शिक्षकांनी घेतलेल्या प्रयत्न गावातील नागरिकांनी सामाजिक एकोपा निर्माण करीत ध्वजारोहण सोहळा दिमाखात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी लातूर प्रतिनिधी बाळकृष्ण कदम यांचा रिपोर्ट.